स्वामिनी आर्ट क्रिएशन आणि द देसी फ्ली आयोजित लोकमान उत्सव हे बरोबर शिवाजी पार्क मैदानच्या समोरच आहे, bmc ground मध्ये.
आपल्याला लाभलेली आहे. या ठिकाणी प्रकाश हिंदुत्ववादी नेता अर्थात पक्षप्रवेश विभाग भारतीय जनता पार्टी माहीम विधानसभा विभागाध्यक्ष आणि त्यांचं या ठिकाणी असं शुभ आगमन झालेलं आहे लोकमंच उत्सव.
दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा. येस, वा, मोरया.
आणि त्याचबरोबर शिवसेना शिवसेना अर्थात श्री तुळशीदास देसाई साहेबांच्या वतीने या ठिकाणी यांचं सहर्ष स्वागत आणि त्याबरोबर उपस्थित असणारे त्यांचे सहकारी अर्थात स्टॉल्सच्या माध्यमातून आपल्याला आपली
Thank you madam, धन्यवाद. नमस्कार.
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 कोकणातली जी संस्कृती आहे, परंपरा, ती आपण जपतो आहे
काय काय तुम्ही डिस्प्लेसाठी ठेवलंय? काय काय आहे?
माझं सगळं स्टेशनरी प्रोडक्ट्स आहे.
आणि अगदी नावाप्रमाणेच लोकमंच उत्सव आहे आणि त्यामुळे
स्टेशनरी आहेत ना तुमचे? ओके.
हे डी आय वाय किट आहे. हे पाठी बीड्स आहेत.
लोकांचा लोकांसाठी असणारा हा मंच
हां,
हे बीड स्टिक करायचे आणि हा मधला पोर्शन तुम्ही ऍज अ स्लेट म्हणून यूज करू
आणि त्यामुळेच लोकांसाठी मनोरंजनाची विविध
अच्छा, राईट राईट राईट.
शकता.
आणि ते इरेज करू शकता तुम्ही,
मेजवानी या रंगमंचाच्या आणि या
हो हो
रियूज करू
लोकमंच
तुम्ही इरेज करू
शकता.
उत्सवाच्या माध्यमातून आम्ही घेऊन
शकतात. पेन आहे त्याच्यासाठी पाठी.
अच्छा, आणि किती किती याचे?
आलेलो आहोत. त्यामुळे
हो, हे टू हंड्रेडचं आहे.
टू हंड्रेडचे.
आजपासून पुढचे दोन दिवस म्हणजे सलग तीन
येस, टू हंड्रेडचे
ओके ओके
दिवस या ठिकाणी या पटांगणामध्ये रमणार आहे हा लोकमंच उत्सवाचा वेगळा
आहे. हे कलरिंग बुक आहे. ह्याच्यामध्ये ऑलरेडी कलर्स दिलेले आहेत
ओके
जल्लोष.
साईडला. वॉटर कलरिंग बुक
ओके.
प्रथम वर्ष
आहे.
हां,
आहे आणि त्यामुळे या क्षणी आता इथे
हे ब्लो पेन्स आहेत.
ओके.
उपस्थित असणाऱ्या
हे
अरे वाव,
सर्व आमच्या
पझल आहे, set of three आहे.
super super super.
इथल्या रसिक प्रेक्षकांचं, रहिवाशांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो.
स्क्रॅच बुक आहे, ज्याच्यावरती तुम्ही काही स्क्रॅच करू शकता. बघा, कलरफुल आहे.
काही वेळातच या ठिकाणी मान्यवरांची आपल्याला उपस्थिती लाभेल आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये
Okay.
क्ले आहे.
त्यांच्या शुभ हस्ते या लोकमंच उत्सवाचा आपण शुभारंभ करणार आहोत,
ह्याच्यामध्ये हे कंपास आहे.
अरे वा.
उद्घाटन करणार आहोत
डिलीट होते.
आणि लिडिट होतं, म्हणजे
आणि
येस, डिलीट होतं.
रियूज होतं. एक तिला
ही टू फिफ्टीला.
लगेचच सुंदर असा गाण्यांचा,
टू फिफ्टीला. ओके
ही फेमस पिगी बँक आहे वन लॅक वाली.
सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम या रंगमंचावरती आपल्याला
ओके, म्हणजे ते पैसे
पैसे
ऐकायला मिळणार आहे.
टाकत जायचं तुम्ही.
येस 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 याच्यावरती
रमणीय गाण्यांचा
ओके ओके
जसं तुम्ही पाचशेची नोट, हजारची, शंभरची नोट टाकाल तर तुम्ही पेननी कट करू शकता.
आनंद आपल्याला घेता येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांनी, रहिवाशांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला
ओके.
असे करून तुम्ही वन लाख रुपीज जमा करू शकता.
आपण एक गर्दी करायची आहे, चार छाप लावायचे आहेत आणि
अरे गुड. <laughs> लहान मुलांना आतापासून सुरू केलं तर चांगलं आहे उलट.
हो हो
<laughs>
लोकमंच उत्सव हे पहिलं
पझल आहे हा. हे
अरे वा,
वर्ष आणि या पहिल्या वर्षाला भरभरून असा प्रतिसाद आपण सर्वांनी या ठिकाणी द्यायचा आहे.
घराचा पझल आहे. ह्याच्या पाठी नंबर्स दिले त्याच्या त्या ह्याच्यावरती
वाव.
जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे मनापासून आभार आहेतच, परंतु त्याचबरोबरीने
तुम्हाला हे घर बांधायचं आहे. फ्लोटिंग पेन आहे, मॅजिक फ्लोटिंग पेन.
अच्छा
ह्याच्यावरती ड्रॉ करायचं आणि पाण्यात सोडायचं.
आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा
अच्छा, म्हणजे ते
हा, मग ते पाण्यात
वाढवायची आहे.
इमेज येईल ते.
तरंगतं.
ओके, हे कितीला?
हे टू हंड्रेडला
थोड्याच वेळात या ठिकाणी आपले
टू हंड्रेडला आहे.
टू हंड्रेडला
मान्यवर अतिथी या ठिकाणी येतील
ओके ओके
मॅजिक वॉटर कलरिंग बुक आहे.
आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते
ओके.
होज आहे.
या ठिकाणी आपण कार्यक्रमाचा शुभारंभ पार पाडणार आहोत आणि
कोलॅप्सेबल बॉटल आहे.
हे कितीला बॉटल?
लगेचच त्यानंतर
फिफ्टीला, टू फिफ्टीला टू
बॉटल किती?
सुंदर असा
fifty yes to
to फिफ्टीला. Okay
सुमधुर श्रवणीय असा गाण्यांचा
फिफ्टीला कोलॅप्सेबल बॉटल
ओके ओके ओके.
कार्यक्रम काही
आहे.
आणि
क्षणात या ठिकाणी
नाईन फुट्स
लहान मुलांचे कपडे.
प्रारंभ होईल, त्याचा देखील आपण सर्वांनी आनंद घ्यायचा आहे.
आहे ते. स्लीवलेस मध्ये पण आहेत, बॉईज girls sleeveless आहेत, फुल आहेत, एक ते तीन वर्षासाठी पण आहेत मुलींसाठी.
Okay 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 okay. अच्छा, आणि हे तुम्हाला एरवी पाहिजे असेल तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा कार्ड काय असेल?
Nine seven zero two two one zero eight one zero हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां, आप आपलं नाव?
Sayali Sankalp Sawant.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार नमस्कार.
है ना वो भी
कलेक्शन छान आहे. हे काय रेंजमध्ये आहे कुर्तीज आणि?
आपली स्टार्टिंग रेंज साडेपाचशे पासून ते टिल अकराशे, बाराशे, चौदाशे पर्यंत मिळेल.
हाँ हाँ चलेगा. अच्छा अच्छा हाँ, ये देखो, ये सगळं
अच्छा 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 हे डेनिममध्ये डेनिममध्ये टाईप आहे.
हो, हे डेनिमचं आहे. याची
हे कसं आहे?
ब्रँडेड आहे सगळं.
रेंज चौदाशे रुपये.
चौदाशेला आहे.
हां, आणि हे जे आहे ते एट हंड्रेडचं आहे.
ओके. नाही, आणि समर कलेक्शन खरंच छान आहे कलर्स.
हे पण आहे ते जवळजवळ सेवन फिफ्टी, हे एट हंड्रेड, त्याच्यानंतर हे पण सेवन फिफ्टी, एट हंड्रेड.
ओके. वा. ओके. नाही, खरंच समर कलेक्शन घातलं की एकदम छान
हो
हां,
वाटणार ते एकदम.
हो आता हे तुम्ही बघाल ना, हा प्युअर कॉटन मध्ये आहे.
राईट राईट. अरे वा.
कॉटन मध्ये हा मिडी आहे, याच्या मागे नॉड आहे, साईडला पॉकेट आहे.
राईट. ओके ओके.
तर ह्याच्या खाली तुम्ही लेगिन्स पण घालू शकता किंवा वन पीस म्हणून पण घालू शकता.
अच्छा. वन पीस घालू शकता. राईट राईट राईट.
त्याच्यामध्ये साईज तुम्ही बघाल ना तर माझ्याकडे थर्टी फाईव्ह साईज पासून फिफ्टी फोर पर्यंत साईजेस
अच्छा, लार्ज साईज एकदम एक्सेल, एक्स फोर एक्सेल मध्ये सुद्धा आहे.
म्हणजे फोर एक्सेल.
जम्बो साईज मिळू शकते.
जी माझी फोर एक्सेल आहे ना, ती अदर ब्रँडची five Excel.
Okay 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 okay. Five X L. Okay okay. खरंच छान आहे. आणि हे एरवी कुठे मिळेल आता सध्या हे?
हे आपलं पार्ल्यामध्ये शॉप आहे, विले पार्ले.
तुमचं कार्ड किंवा काय असं?
हो,
अच्छा.
आपलं विले पार्लेमध्ये शॉप आहे.
ओके.
आणि माझ्या इथे ना शिपिंग फ्री राहील ऑल
शिपिंग फ्री राहील. ऑल ओव्हर
अच्छा, तुम्ही
Maharashtra.
Maharashtra आपण डिस्पॅच पण
ओके.
कुठली पण कुर्ती तुम्ही सिलेक्ट करा, त्याच्यामध्ये
करतो.
अच्छा
तुम्हाला साईज अवेलेबल मिळेल. तुम्हाला किती साईज पाहिजे ते भेटेल, वेगवेगळ्या साईज
अच्छा.
किंवा ओनली टेक्स्ट करून ओनली टेक्स्ट करून तुम्ही तुमची साईज सांगितली तरी आम्ही
हवे त्या पण भे- भेटतील.
साईज सांगितलं तरी मिळेल त्याच्यात.
कुर्तीच्या इमेजेस शेअर करतो.
आणि हे असे प्रॉपर आहेत ना, त्याचे फोटोज वगैरे येतात.
हां. अच्छा, ओके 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 ओके.
हा हा
मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मागू शकता.
Yes,
हो हो.
राईट राईट. अरे, व्हेरी नाईस. खरंच छान आहे.
yeah, thank you.
Thank you thank you madam, धन्यवाद. हाय, नमस्कार. वा, छान कलेक्शन आहे तुमच्याकडे.
तुमचा है का इसमें है फोर्टी? वही फोर्टी का ही है. फिर वही टेलर के पास जाओ.
Thank you madam, धन्यवाद. ठीक आहे. कुर्तीज काय काय रेंजमध्ये द्या कुर्तीज?
कुर्ती माझ्याकडे सेवन फिफ्टी पासून आहेत.
साडेसातशे पासून.
हां, साडेसातशे.
आणि हायेस्ट रेंज किती जाते मग?
हायेस्ट माझ्याकडे नऊशे ते हजार वगैरे.
सेवन फिफ्टीपर्यंत असे बेसिक
Hello hello hello
सेवन फिफ्टी पासून आहे स्टार्ट.
regular वेअर आणि ऑफिस
हां,
hello.
वेअरसाठी असे आहेत.
ऑफिस वेअर्स आणि शॉर्ट कुर्तीज पण आहेत माझ्याकडे.
अच्छा, शॉर्ट कुर्तीज आहेत.
शॉर्ट टॉप्स आहेत.
वा, Very nice.
Fifty आहे.
Swamini art creation आणि द देसी फ्ली
खरंच छान आहे.
ते फाय
यांच्या
अच्छा अच्छा अच्छा.
हंड्रेड आहे.
वतीने या ठिकाणी लोकमंच
हे फाय हंड्रेडमध्ये.
हां,
उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या लोकमंच उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध कार्यक्रम आपणा सर्वांसाठी आयोजित केलेला आहे आणि केवळ हा मनोरंजनाचाच एक वेगळा सोहळा नव्हे तर त्याचबरोबरीने आपल्याला आपल्या कोकणात
ओके, एकदम शॉर्ट आहे. Thank you madam, धन्यवाद. नमस्कार नमस्कार. वा, छान कलेक्शन आहे. डिस्प्ले डिस्प्ले छान केलं एकदम. <laughs> तुम्ही एक्झॅक्टली काय रेंजमध्ये ते सगळे कुर्तीज आणि लॉंग?
हे आमचं चारशे पासून रेंज सुरू होते.
कला आहे, संस्कृती आहे, परंपरा ही या ठिकाणी
ते
ओके, फोर हंड्रेडपासून
जपताना मिळते आहे आणि या स्टॉल्सच्या
पण हा फोर हंड्रेड ते फिफ्टीन हंड्रेड पर्यंत.
फिफ्टीन हंड्रेडपर्यंत आहे.
माध्यमातून असेल,
आणि आमचं
ओके.
कार्यक्रमांच्या माध्यमातून असेल, ते या ठिकाणी आपल्याला
यू एस पी म्हणजे आमचं प्युअर कॉटन आहे,
अच्छा.
जपताना दिसणार आहे.
ब्रीदेबल कॉटन आहे आणि
आणि म्हणून या
ओके.
त्याच्यावर हँडवर्क, आपले जे बेसिक जे इंडियन
ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण सर्व रहिवाशांनी, रसिक प्रेक्षकांनी या
राईट
टाईप जे आहेत ना,
ठिकाणी येऊन या
राईट.
ते सगळे टाईप्समध्ये आम्ही डील करतो.
लोकमंच उत्सवाला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे.
रेवती फॅशन म्हणून आमचा
प्रिंट्स
पहिलं वर्ष आहे
ब्रँड.
प्रिंट्स खरंच छान आहे, खरंच छान प्रिंट्स आहेत.
आणि या संपूर्ण आपल्या लोकमंच उत्सवाचं जे आयोजन
मेल कलेक्शन पण आहे.
हा, हे शर्ट्स आणि मेल ना, व्हेरी नाईस, व्हेरी.
आहे ते आयोजक अर्थात स्वामिनी आर्ट क्रिएशनचे
हे काय शर्ट्स कितीला आहेत शर्ट्स?
ही थाउजंडच्या
सर्वे सर्वा डायरेक्टर
थाउजंडच्या रेंजमध्ये.
रेंजमध्ये आहे. हां,
श्री तुळशीदास देसाई साहेब यांच्या हस्ते या
कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
नाही करणार, प्युअर कॉटन,
ठिकाणी हे आयोजन संपन्न होत
राईट राईट
काही मिक्स नाही.
आहे. काही वेळातच मान्यवर अतिथींची या ठिकाणी आपल्याला उपस्थिती लाभेल आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच
सॉफ्ट आहे आणि सॉफ्ट आहे हे मटेरियल आहे आणि कलर्स छान आहे एकदम, समर कलर्स.
आणि असं युनिक आहे, असं नाही आहे की
खऱ्या अर्थानं उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न
Right right right
हे सगळं.
होणार आणि लगेच सुंदर अशा पवनीय समुद्री गाण्यांचा कार्यक्रम आपणा सर्वांच्या
सुंदर आहे, खरंच सुंदर आहे. हे आता एक्झिबिशन चालू आहे, बाकीच्या दिवशी कुठे मिळते तुमच्या?
बाकीच्या दिवशी आमचा रेवती फॅशन म्हणून ब्रँड आहे, आम्ही
तृप्तीला आम्ही घेऊन आलेलो आहोत.
हा,
जास्तीत जास्त या ठिकाणी संख्येने
इंस्टाग्रामवर आहोत
अच्छा,
येऊन बसून जसं स्टॉलच्या खाद्यपदार्थांचा, वस्तूंचा आपण आनंद घेता,
आणि आम्ही सध्या तरी एक्झिबिशन्समधून करतोय.
कार्ड, व्हिजिटिंग कार्ड किंवा तुमचा नंबर,
त्याचबरोबरीने आपण या रंगमंचावरती सादर होणाऱ्या
व्हिजिटिंग कार्ड आत्ता माझ्याकडे आत्ता नाही आहे
हा, किंवा
विविध
माझ्याकडे.
तुमचा वरवरील
सांस्कृतिक
हा,
नंबर तुम्ही सांगू शकता?
कलात्मक कार्यक्रमाचा देखील आपण अनुभव घ्यावा.
माझा नंबर आहे nine zero zero four eight eight one one two eight,
आणि म्हणून पुढील दोन दिवस
परत एकदा रिपीट कराल?
nine zero zero four eight eight one one two eight.
या ठिकाणी हा Lokmanch उत्सव असणार आहे. उद्या आणि परवा या अवतार नाट्यप्रयोग या आपल्या स्वच्छ रंगमंचावरती संपन्न होईल आणि त्यानंतर समाप्तीच्या दिवशी म्हणजेच
Thank you madam, thank you, धन्यवाद. नमस्कार. सुंदर कलेक्ट शुभदास क्रिएशन, वा,
बनारसचे प्रोडक्ट आहे, हँड पेंटेड साडीज वगैरे
रविवारी
हँड पेंटेड साडी आहे.
माझे.
संध्याकाळी Maharashtra ची संस्कृती
हा, हे हँड पेंटेड.
हो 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 सुपर्ब सुपर्ब.
परंपरा जपणारा संगीत नृत्याचा असा
हे तुम्ही स्वतः केलेलं आहे?
येस, माझं स्वतःच आहे.
सोहळा अर्थात गौरव Maharashtra चा हा वाद्यवृंद आपण सर्वांच्या मनोरंजनासाठी आयोजित केलेला आहे.
हो. पण हे किती वेळ लागतो पेंटिंगला?
अं, मला तरी वीस पंचवीस दिवस लागतात.
त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या तीनही दिवसामध्ये आपण या लोकमंच उत्सवाला भरभरून
एका एक साडीला सगळं एकदम डिटेलमध्ये छान केलं. आणि कॉस्ट काय याची?
ह्याची पस्तीसशे.
असा प्रतिसाद द्या आणि अर्थात आपल्या सर्वांचं प्रतिसाद प्रेम जे
पच्चीस पस्तीस नाही पाहिजे, खरंच छान आहे. आणि तुमची क्रिएटिव्हिटी दिसते याच्यात,
येस,
आमच्यापर्यंत पोहोचतं
खरंच छान, खरंच छान.
हँडमेड बॅग्स आहे माझे.
आहे ते आणखी द्विगुणित करूयात या पुढील तीन दिवसामध्ये या
ओ हो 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 हे कितीला आहेत, कसे आहेत?
हे सहाशेला आहे.
लोकमंच उत्सवाच्या माध्यमातून.
सहाशेला आहे.
हा, आणि हे पाउचेस आहे, coin pouches आहे, हे सगळी बनारसी फॅब्रिक मध्ये माझे.
ओके, wow, okay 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 खरंच छान आहे, खरंच छान.
अं, हे कलमकारी दुपट्टा आहे, बनारसी फॅब्रिक मध्ये दुपट्टा आहे.
असे दुपट्टाच आहे. हे कसे आहेत, काय रेंज मध्ये दुपट्टाच?
येस, हे पंधराशेला आहे आणि हे पंचवीसशेला आहे.
पंधराशेला.
हे बनारसी टिश्यू मध्ये साडी आहे.
ओके ओके, खरंच छान आहे. ओ हो, हे किती आहे, काय कितीला आहे?
हे बाराशेला आहे.
बाराशेला.
हा,
ओके. आणि हे हे काय काय आहे?
हे हँडमेड jewellery आहे.
ओके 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 आणि लाईट वेट असणार ना?
हा, येस, लाईक
ओके, अरे सुपर, छान दिसते एकदम. कुठच्या ओकेजनला असं पार्टी किंवा लग्नाला जेव्हा चांगलं वाटेल.
येस. हा, हो हो, सेट करून घालायला.
<laughs> अरे वा, पूर्ण पूर्ण सेट आहे इयरिंग्ज आणि व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
हा, फुल सेट आहे.
हे कसं कितीला?
हे पाचशेला आहे.
फाय हंड्रेड रुपीजला.
हा, five hundred.
okay Okay, खूप सुपर सुपर, खरंच छान आहे.
आणि पोटली पर्स आहे बनारसी फॅब्रिकमध्ये.
ओ हो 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 हे अ, एरवी तुमचं कुठे मिळेल? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा कार्ड तुमचं?
हा, मी ऑनलाईन पण करते.
हां, तुमचा नंबर किंवा काय अ, तुम्ही शेअर करू शकता?
हा, माझा नंबर आहे WhatsApp number nine zero three nine six five nine two double zero.
हां,
हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
ओके, आपलं नाव? अच्छा,
आणि माझं म्हणजे म, ह्याचं प्रोडक्टचे नाव म्हणजे नाव आहे Shubhada creation.
okay okay, Shubhada creation.
हा
Okay okay, calling आणि इंस्टाग्रामचं दिलेलं आहे तुम्ही, इंस्टाग्रामचं पेज आहे.
हा हा, शुभदा क्रिएशनच्या नावानेच आहे माझं.
चालेल चालेल, thank you madam, धन्यवाद धन्यवाद. कशा आहात? अरे वा, छान कलेक्शन एकदम मस्त. हे सगळं प्युअर कॉटन आहे ना?
खादी कॉटन कॉर्डसेट आहेत.
कॉटन, कॉटनमध्ये सगळे खादी कॉटनमध्ये दिसायला छान वाटतं एकदम.
खादी कॉटन हा
ओहो,
आहेत. खादी कॉटनमध्ये शॉर्ट टॉप्स आहेत.
व्हेरी नाईस. ओ हो हो हे किती आहे, काय रेंजमध्ये?
हे फाय फिफ्टीच्या रेंज हे कॉर्डसेट सेवन फिफ्टीमध्ये.
फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये छान आहे ते. आणि एक समर कलेक्शन खरंच छान वाटते.
समर कलेक्शन.
हां, समर कलेक्शन खरंच छान आहे. आणि हे बॅग्स सुद्धा आहेत ना?
हो, जूट बॅग्स आहेत, कॉटन बॅग्स आहेत.
कॉईन पाउचेस आहेत.
हे कसं आहे?
हे सेवन्टी फाय पासून चालू आहे.
ओके, सेव्हन्टी फाय पर्सेंट.
सेवन्टी पासून चालू आहे. कॉईन पाउचेस आहेत, ट्रॅव्हलिंग पाउचेस आहेत कॉटनचे.
ओके, अरे वा, हे हे छान वाटतं ना एकदम.
हां, हे ज्यूट टाईप, ज्यूटचे ज्यूटचं आहे, बॅगचं आहे.
हे खादी टाईप आहे ना, खादी खादी जूट आहे ना, जूट. हा, सुंदर आहे, सुंदर आहे, खरंच सुंदर आहे. हे बाकीच्या दिवशी कुठे मिळेल तुमचं कार्ड किंवा तुमचं काय?
हां, माझं कार्ड आहे, माझा नंबर आहे double nine eight seven eight five four three four eight.
हां,
मी नेरुळला असते, पण माझं का कार्ड दिलं मग व्हिजिटिंग कॉन्टॅक्ट केलं तर मी पाठवू शकते, म्हणजे कुरिअर करू शकते.
ओके, म्हणजे या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही कुरिअर करू शकता. चालेल, परत एकदा रिपीट कराल?
Double nine eight seven eight five four three four eight, the wardrobe Pragya Wakankar.
Okay, thank you madam, thank you. नमस्कार. अरे वा, पापड, व्हरायटी ऑफ पापड आहेत एकदम. आणि तुम्ही तळून ठेवलेले आहेत आणि एवढं सुंदर हे एक छान सुवास येतोय. <laughs> कोकणाचे घरगुती उत्पादन, श्री स्वामी समर्थ. हे कुठे एक्झॅक्टली तुमचं, कुठून आलात?
आपल्याला संगमेश्वरवरून आलो, रत्नागिरीचं आहे प्रोडक्शन.
अच्छा, रत्नागिरीहून तिथून आला तुम्ही. ओके ओके.
नाही आलोय नाही, आम्ही राहतो Mumbai ला प्रभादेवीला, पण आपलं प्रोडक्शन तिकडं होतं.
अच्छा, बाकी हे तिकडून सगळे प्रोडक्ट्स आणि तुमचे स्वतःचे. वा, हे कसं आहे पॅकेट्स आणि काय आहे?
हे मक्याचे पापड आहे, हे साबुदाणा आहे, हा तांदळामध्ये जिरा आहे, तांदळामध्ये लाल मिरची टॅमॅटो आहे, तांदळामध्ये मेथी आहे, हा ज्वारी बाजरी पंजाबी तडका बोलतात त्याला, तांदळामध्ये लसूण आहे, तांदळा आपल्या नाचणी आहे प्युअर, बटाटा, हा पोळ्याचा पापड आहे, हा नाचणीमध्ये लसूण आहे, नाचणीमध्ये कांदा आहे.
अरे वा, ओके, अच्छा, वा, मस्त, ओके, नाचणी, वा, अच्छा, कांदा खूप. आणि हे पॅकेट्स कसे काय? दोनशे दोनशे ग्राम, दोनशे सा शंभरला, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन, दोनशे ग्रामची पाकिट. हा शंभरला दोन, शंभरला कोणतेही घ्या.
अरे वा वा वा, कोणतेही घ्या. ओके, आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना मागे?
हा हा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. अच्छा, हर्बल तुमचे प्रोडक्ट्स आहेत सगळे ना?
नंतर बोलतो मी तुम्हाला. बोला ना सर.
पेस्ट कंट्रोलचे आणि सगळे प्रोडक्ट्स आहेत तुमचे.
हो हो, नीम हर्बल आहे, साईड इफेक्ट काही नाहीये.
ओके, अच्छा, म्हणजे प्युअर नॅचरल ह्याच्यात केले, नीममध्ये आणि.
हो हो हो, हे ट्रॉलीमध्ये, किचन ओटाखाली, बेसिन खाली वगैरे तीन ते चार दिवस मारलं ना, वर्षभर आपल्या घरात झुरळ, मुंगी, पाल, उंदीर येत.
अच्छा अच्छा, एवढं इफेक्टिव्ह आहे त्याचं.
सिलिंगला वगैरे स्प्रे केला, कोळी जाळ्या करत नाही. टॉयलेट बाथरूमच्या भिंतीवर मारलं, बारीक चिलटं येत नाही.
अच्छा, ओके ओके,
गाडीमध्ये बोनटवर, वायरीवर मारलं, गाडीच्या आत उंदीर येत नाही. आणि हर्बल आहे, जसं लाल इट, काळा इट, तुम्ही गॅसच्या इथं नाही मारू शकत, सिलेंडरच्या इथं नाही मारू शकत.
अच्छा, हां, बरोबर,
हे गॅस चालू असताना मारा किंवा सिलेंडरवर मारा, काही फरक पडत नाही.
काही होत नाही. अरे वा, बरोबर आहे, बरोबर आहे, काही नाही.
घरात लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहे, आजारी पेशंट आहे, साईड इफेक्ट काय नाही. परत कधी हवा असेल बाटली, नंबर आहे, कॉल करून मागवलं, घरपोच डिलिव्हरी आहे.
अरे वा, सुंदर सुंदर, मग खरंच छान, खरंच छान.
All home home delivery फ्री आहे, डिलिव्हरीचे चार्जेस वगैरे नाही.
म्हणजे प्युअर नीम मध्ये तुम्ही केलं, नीम हर्बल मध्ये.
हा, नीम हर्बल, side effect काय नाही.
Okay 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 okay, अरे वा, अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर,
colour fixer आहे, कपड्यांचे कलर फिक्स करण्यासाठी. आपण जे नवीन कपडे घेऊन लॉन्ड्री ड्राय क्लिनिंगला देतो, द्यायची गरज नाही. कपडा भिजेल एवढं पाणी घ्या, दोन झाकण लिक्विड टाकून एक तास भिजवा.
वा,
एक तासाने काढून सुकवला, कपड्याचा रंग नेहमीसाठी फिक्स होतो.
जसा आहे तसाच. अरे वा, व्हेरी नाईस, राईट.
डेमो नाही समजला, बाटली डेमो पण दिलाय, नंबर पण दिलाय. नाही समजला, कॉल करून विचारलं, फोनवर डेमो पण सांगितलं जातं.
अरे वा, सुंदर, खरंच thank you thank you. आणि तुम्ही एवढं सुंदरपणे एक्सप्लेन करता ना.
हॅलो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण स्वामिनी आर्ट
Thank you.
आणि हे एक्झॅक्टली कुठे मिळेल तुमचं?
क्रिएशनच्या वतीने, देसीफ्लीच्या वतीने लोकमंच उत्सवाचं या
आमचं ठाण्याला आहे,
ठाण्याला आहे.
ठिकाणी आपण
पण होम डिलिव्हरी आम्ही घरपोच करतो.
आणि हे वरती तुमचे नंबर आहेत ना?
जे काही त्याच्या वतीने लोकमंच
हो हो.
हे नंबर आहेत.
उत्सवाचं आयोजन केलेलं आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी मान्यवर अतिथींची उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचं या ठिकाणी आपल्याला उपस्थिती झाली.
Thank you madam, धन्यवाद.
आहे हे
इथे आल्यावर एवढं चांगलं सुगंध येतोय. <laughs> अच्छा, हे तुमचे परफ्यूम्स आहे सगळे वेगळे वेगळे.
हो, जेवढे डिझायनर ब्रँड्स आहेत, म्हणजे Gucci, Chanel, Dior, Armani, more than two hundred and thirty fragrances for men, more than two hundred and thirty fragrances for women.
अरे बापरे, काय आहे काय किती आहे हे? सम- हो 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 हो.
So choose.
आणि कस्टम Custom made करता तुम्ही कोणाला पाहिजे असेल तर?
आमच्याकडे तयारच आहेत एवढे फ्रेग्रन्सेस.
आता ते कोणा कस्टम <laughs>
<laughs> काय कस्टम करणार त्याच्यात अजून? तुम्ही सांगा कशा टाईपचे हवे.
आणि या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक
You name the brand and we
okay,
हार्दिक स्वागत आहे.
have it. Gucci, Chanel, Dior, Armani, Prada,
आणि दीप प्रज्वलन करून या
Touchwood आहे. Very nice,
you you tell Montblanc,
ठिकाणी हा उद्घाटन सोहळा संपन्न
very nice,
the best
होतो आहे.
very nice.
Tom Ford, the best fragrances under the sun.
आणि हे एवढं बघून बघूनच असं काहीतरी <laughs> super super.
स्वामिनी आर्ट क्रिएशन आणि त्यांच्या वतीने बरोबरीने आणि the देसी यांच्या वतीने हा ठिकाणी संपन्न होणारा लोकमंच उत्सव.
हे हे आमचे बेस्ट सेलर्स आहेत म्हणून आम्ही एवढेच लावलेले आहेत.
अच्छा,
And also because the table can only hold this much, <laughs> आम्ही we are selling in fifty M Ls and hundred M Ls.
हा, only hold this much. <laughs>
For most of them are eight hundred, fourteen hundred.
हे कितीला आहे, काय रेंज मध्ये असतात?
Most of them.
Okay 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 okay.
Some are fifty or hundred rupees more because the ingredients cost a little more.
Right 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 right.
Now, if you look at a fifty milliliters, it will last for six
हां,
आणि या ठिकाणी हा आपण दीप
to eight months
okay.
प्रज्वलनाचा सोहळा संपन्न केला.
on a regular use of four to six sprays.
मी मान्यवरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी
And
एक जस्ट अ बिट स्प्रे पूर्ण
स्थानापन्न व्हायचं आहे.
just spray it and it'll be lasting for the whole day.
lasting.
Seven
Okay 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 okay.
स्वामिनी art creation आणि the Desi यांच्या वतीने
to eight uh, hours minimum.
आहेत.
हा Lokmanch उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे.
hundred milliliters will last for more than a year. The
Okay
आणि या उत्सवाला आज पहिल्याच दिनी उद्घाटनासाठी आपल्याला मान्यवर उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे अतिथींची.
only thing is that the major part is that we match ninety to nine, ninety-eight to ninety-nine percent close to the same perfume.
अर्थात Bharatiya Janata Party Mahim विधानसभा
okay.
Uh, some of them are like on the dot.
विभागाध्यक्षा सौ अक्षताताई Tendulkar आणि त्याचबरोबर
Right right right
Most of them are on the dot.
या ठिकाणी अनेक सहकारी
right.
And the best part is these are more than thirty percent concentration, which
त्यांचे या ठिकाणी उपस्थित आहेत. Shri Ravi Rangnekar Saheb, Shri Nitin Vednekar Saheb, सौ
Okay okay.
is not available.
Pratiksha Save Madam आणि त्याचप्रमाणे श्री आशिष गाणी साहेब या सर्वांना या
thirty percent concentration is not available even online.
Good, very nice.
ठिकाणी स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
Nowadays, people are giving twenty, maximum
आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. आपण सर्व
Right right
twenty-five percent
वेळात वेळ काढून
right.
concentration.
या ठिकाणी आलेले आहात आणि या लोकमंच उत्सवाला आपण सर्वांनी
You don't have to reinforce. You wear it from home,
Just one.
उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मनापासून आपण सर्वांचं या ठिकाणी
go out, come back home, it will still be on your shirt.
Same same.
स्वामिनी आर्ट क्रिएशन्स
ओ हो हो.
You can still smell it.
ते बाकीच्या दिवशी कुठे मिळेल तुमचं?
आणि the देसी आणि त्याचबरोबरीने त्यांचे सर्वे सर्व अर्थात
आता हे आता एक्झिबिशन चालू आहे सध्या.
So basically, we are an
तुमचं कार्ड?
तुळशीदास देसाई साहेब यांच्या
हां, card.
online store. We deliver all across India for the
वतीने आपल्या सर्वांचे मी हार्दिक हार्दिक असे
Okay
same prices.
आभार मानतो.
okay.
So we are available on our uh, Instagram,
आणि
Right right right.
on, on our website, on call, on WhatsApp, and, and you can easily reach out to us by simply scanning it.
Call सुद्धा ना? Okay okay. Scanning.
So, <laughs> so website, Instagram, and WhatsApp, whatever you like.
अरे very nice, very nice, very nice. Perfect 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 perfect.
<laughs>
Super.
Thank you. And try some fragrances. Like, you know, many a time.
Yes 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 yes. नमस्कार नमस्कार. अरे वा, छान jewellery आहे एकदम. हे तुमचं हँडमेड आहेत की अ, तुम्ही ब आणलाय तुम्ही अशा? ओके ओके ओके. अरे वा, सुंदर आहेत खरंच, सुंदर आहे.
बेडशीट आहेत.
वा, हे बेडशीट्स हे काय काय रेंज मध्ये बेडशीट्स?
बेडशीट आहे अडीचशे रुपयापासून,
अडीचशे पासून आहे.
अच्छा, अडीचशे पासून आहेत. आणि हे कुर्तीज आहेत ना, एट हंड्रेड पासून आहेत.
ही आठशे रुपयापासून आहे.
ही पाचशे पासून कुर्ती आहे.
अच्छा, आणि हे फाय हंड्रेड कॉटन आहे, कॉटनमध्ये. अरे वा, सुंदर आहेत, सुंदर आहेत खरंच.
कलमकारी कुर्ती आहे. कॉडसेट आहेत, टू पीस, थ्री पीस, salwar kurtis आहे.
ओ हो हो. नाही, आणि हे समर समरसाठी खरंच छान आहे.
चांगलं
समर सीझनसाठी खरंच छान आहे एकदम.
कॉटन कॉडसेट आहे.
summer Special साठीच ठेवलंय.
Very nice. Right right. आणि एरवी तुमचं कुठे मिळेल हे सगळं तुमच्या jewellery आणि तुमचं कार्ड किंवा काय?
कार्ड आहे.
हां, व्हिजिटिंग कार्ड. हा त्यांचा नंबर आहे इकडे.
नमस्कार. छान कलेक्शन आहे हे, लेदर, प्युअर लेदरमध्ये.
Pure leather sir, best quality material येणार आपल्याकडे.
Okay okay okay
स्लिंगमध्ये प्रत्येक बॅग्समध्ये दोन ते तीन कलर ऑप्शन्स आहेत आणि Main म्हणजे याचं पील ऑफ होत नाही, वर्षानुवर्ष चालतं.
super super. अच्छा, एरवी एरवी पिल आउट होतं ते. बरोबर बरोबर, पिल आउट होत नाही.
येस येस अगदी सर. म्हणजे कपाटात ठेवून ठेवून पण ना त्याचं पील ऑफ होतं, तसं होणार नाही.
बरोबर बरोबर.
बेस्ट क्वालिटी आणि प्युअर लेदरच्या चपला आहेत, बॅग्स आहेत.
सुपर सुपर सुपर, खरंच छान आणि सुपर आहे, युनिक आहेत आणि वेगळे आहेत काहीतरी, एकदम वेगळे आहेत.
येस येस अगदी अगदी
हा हा. आणि हे नॉर्मली काय रेंजमध्ये असतात हे?
सर. शोल्डर बॅग्समध्ये आपल्याकडे दोन हजारपासून सुरुवात आहे, ते
उत्सव या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं श्री गणेश झालेला आहे.
ओके,
पाच हजारपर्यंत येईल.
आजचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला उपस्थिती आपल्याला
त्याच्यानंतर क्लचेस आहेत आपल्याकडे सुंदर असे, बघा
हे कसे आहेत?
मान्यवरांची लाभलेली आहे आणि
छान असे क्लचेस हजार रुपयाला येईल सर.
हजार रुपये.
हे वापरून कंटाळा येणार, पाच पाच सहा सहा वर्ष चालतात आरामात
म्हणून वेळात वेळ काढून या ठिकाणी त्यांची उपस्थिती आपल्याला लाभली आणि
ओ हो हो हो.
असं.
त्यांचं या ठिकाणी आमंत्रण त्या ठिकाणी आम्हाला उपस्थित लाभली.
अगदी हा, अगदी अगदी सर. वॉलेट्स पण तसेच आपल्याकडे पाचशे पासून सुरुवात.
आणि हा लोकमंच उत्सव पहिलंच वर्ष आणि या पहिल्या वर्षाच्या पदार्पणामध्ये आणि त्यांची या ठिकाणी
वा, म्हणजे बायकोला घ्यायला पाहिजे, म्हणजे ती <laughs> तेवढं
नक्की नक्की नक्की.
उपस्थिती लाभलेली आहे.
पॉकेटला.
खरंच खूप अगदी वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यांची साथ आम्हाला नेहमीच
अरे वा. आणि हे बाकीचे हँडबॅग्स आणि मोठे?
मोठे सर हे दोन हजारला येणार.
असते, म्हणून आज या ठिकाणी ते
हे बघा, आता ही आमची
अच्छा, हे टू थाउजंड.
उपस्थित राहून आमचं या ठिकाणी खरंच आमचा एक उत्साह त्यांनी वाढवलेला आहे.
स्पेशालिटी आहे. हे वेटलेस बॅग आहे सर, हे बघा कुठल्याही आउटफिट्सवर जाईल, याचं वजन अजिबात नाही.
ओ हो, काय सॉफ्ट आहे आणि एकदम
या स्वामिनी आर्ट
येस अगदी अगदी एकदम सॉफ्ट येणार,
सुपर्ब superb
क्रिएशनच्या वतीने, the देसी वतीने जो संपन्न होतोय
वापरायला पण छान असं सुंदर आहे.
सुपर्ब आहे, सुपर्ब सुपर्ब, खरंच
लोकमंच उत्सव, या उत्सवाच्या या
हे आमचा चोवीस कॅरेट आहे
छान आहे.
मंचावरती त्यांचा यथोचित सन्मान करणं हे आमचं
लेदर मधलं,
सॉलिड आहे एकदम, म्हणजे लाईट आणि सॉफ्ट आहे एकदम,
या ठिकाणी कर्तव्य आहे.
लाईट आणि सॉफ्ट.
ते आपण या ठिकाणी या एका गाण्यानंतर लगेच आपण संपन्न करणार आहोत.
मस्त आहे एकदम, खरंच छान आहे. आणि बाकीच्या दिवशी कुठे मी तुमचं शॉप आहे काय एक्झॅक्टली?
हा माथेरानला आपलं शॉप आहे सर. बाकी येस माथेरानला आहे.
अच्छा, माथेरानच आहे तुमचं.
बाकी तुम्हाला काही लागलं तर मी व्हॉट्सअप करू शकता, माझा मोबाईल नंबर आहे.
हां, तुमचा नंबर, कार्ड किंवा नंबर तुम्ही शेअर करू शकता.
येस येस अगदी अगदी सर अगदी.
हां
माझा मोबाईल नंबर सांगतो मी तुम्हाला, nine eight six seven nine seven nine seven eight two.
हां,
आणि आपला कार्ड आहे बघा.
हे कार्ड आहे ना. ओके, thank you साहेब, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Welcome welcome sir. ठेवा.
बॉबीज क्रिएशन ना, मोनिका लिंगायत. ओके, छान कलेक्शन आहे तुमच्याकडे, खरंच छान आहे. हे काय रेंज मध्ये बॅग्स आणि कसे आहेत ते, काय रेंज मध्ये असतात?
त्या साडेपाचशे हे असं सेट आहे.
अच्छा
साडी बॉक्स, साडी ब्लाऊज बॉक्स असा सेट मिळेल तुम्हाला.
अच्छा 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 अच्छा.
हा साडेसातशे, हा साडेसहाशे, असं वेगळे वेगळे आहेत. ह्या बॅग आहेत त्या साडेतीनशे, त्या दीडशे पेंटिंग केलेल्या.
ओके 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 ओके. अच्छा,
आणि हे स्लिंग बॅग, टोट बॅग, हे छोट्या छोट्या ओटीच्या पिशव्या.
अरे वा, छान आहे एकदम. हे तुम्ही सगळे हँडमेड केलेले तुम्ही?
हो, हँडमेड मी स्वतः केलेलं आहे.
अरे काय सुंदर.
आणि हे छोटे पाउचेस सर्वात उपयोगाची गोष्ट आहे.
अरे वा, हे कितीला आहे?
ही तीस चाळीस असे छोटे छोटे अट्रॅक्टिव्ह आहे.
अच्छा, अरे वा, छान आणि अट्रॅक्टिव्ह, <laughs> छान वाटतात. आणि <laughs>
आणि साड्या पण आहेत माझ्याकडे.
हे साड्या कशा द्या, कुठच्या द्या?
साड्या सहाशे पासून वेगळे वेगळे प्राइस आहे.
अच्छा, ओके
ही ऑर्गन्झातली आहे, ही डोला सिल्क मधली आहे, ही अ, हे पण एक छान प्रिंट आहे साडी.
ओके. वा, छान आहे प्रिंट आहे. आणि हे समर कलेक्शन कडे छान आहे, छान वाटत.
हा हा हे अजराक प्रिंट मधल्या सगळ्या बऱ्याच साड्या आहेत.
आणि हे या, ओहो वा, मस्त कलेक्शन, खरंच छान कलेक्शन आहे. हे बाकीचं तुमच्या कुठे शॉप आहे काय, काय एक्झॅक्टली?
नाही, घरगुती घर.
घरूनच करता, म्हणजे कोणाला हवं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा.
हो हो
हा नंबर आहे त्यांचा, व्हॉट्सअप नंबर, कॉलिंग नंबर दोन्ही आहे.
हो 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 हो.
ओके, चालेल, धन्यवाद मॅडम, धन्यवाद. मुरमुर पापड, मुरमुर पापड, भरपूर व्हरायटी यांच्याकडे. मुरमुर पापड, वाह, बहुत वैरायटी है. <laughs>
ये करेजे का है।
और ये आपका नंबर है ना?
हाँ, नंबर है, कॉन्टैक्ट नंबर.
कॉन्टैक्ट नंबर है, बरोबर है.
होम डिलीवरी मिल जाएगा घर पे.
वाह, मिलता है ना डिलीवरी?
आओ, सारे वैरायटी का पापड़ आएगा.
अच्छा, ये ब- ब- भरा हुआ मिर्च मिर्च सब है.
मिर्ची है, भरवा मिर्च. हाँ,
अरे प- कितना ये अ, स- पा-
सब अलग अलग प्राइस का आएगा. Two hundred, two fifty, three hundred ऐसा आएगा. हाफ के जी का रहेगा सारे.
अच्छा, okay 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 okay, thank you thank you. नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर.
वा, असं डिस्प्ले करून ठेवलं ना, असं तोंडात पाणी सुटतं. <laughs> वाह
ये टाइपियो का है, स्वीट बनाना है, जैक फ्रूट है जी, अलग अलग है.
वाह, अलग अलग जैकफ्रूट है, केला.
केरला का शॉप है जी, सारा आइटम केरला का है.
अच्छा, ये केरला का आपका सब प्रोडक्ट्स है. वाह, और ये पैकेट कितने का है?
वन फिफ्टी का पैकेट है पाव के जी का, जैक फ्रूट है टू हंड्रेड का पाव के जी.
अच्छा अच्छा अच्छा, और एक
केर, केरला हलवा है सर थ्री हंड्रेड का हाफ के जी है जी.
थ्री हंड्रेड मिक्स है ना, ये सब मिक्स है, इसमें डाला हुआ है.
सारा फ्लेवर मिक्स रहेंगे, अंजीर रहेंगे, पाइनएप्पल रहेंगे, कीवी का रहेंगे.
अरे और ये पूरा मस्त है एकदम, बहुत अच्छा लग रहा है, दिख रहा है.
उपस्थित या उद्घाटनाच्या आळवणीने आपण या
वाह, वेरी नाइस. और ये चकली कैसे है? चकली
चकली वन फिफ्टी का पाव, ऑल आइटम वन फिफ्टी
सुंदर अशा
वन
पाव,
संध्याकाळची सुरुवात झालेली आहे आणि हा उद्घाटनाचा
फिफ्टी पाव.
सिर्फ जैक फ्रूट टू हंड्रेड का पाव.
सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
Okay, thank you.
आज या ठिकाणी अर्थातच भारतीय जनता पार्टी माहीम विधानसभा विभाग अध्यक्षा सौ अक्षताताई तेंडुलकर यांचे या ठिकाणी आपल्याला शुभ आगमन झालेलं आहे, उपस्थिती लाभलेली आहे.
हा हा, वाह, मस्त एकदम,
तर या ठिकाणी मी विनंती करतो अर्थातच स्वामिनी आर्ट क्रिएशनचे सर्वे सर्व अर्थात श्री तुळशीदास देसाई साहेब यांनी या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न करायचा आहे.
दिसायला एवढे अट्रॅक्टिव्ह आहे ना ते. <laughs> वाह, हे सगळे होममेड आहेत ना तुमचे? हो हो.
आपल्याला आज ज्या या ठिकाणी उपस्थित जे अगदी मान्यवर लाभल्या भारतीय जनता पार्टी माहीम विधानसभा विभाग अध्यक्षा सौ अक्षताताई तेंडुलकर यांचं
हे तुमचा नंबर आहे ना? हे घरून तुम्ही हे करता का? होम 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 कुठे एक्झॅक्टली तुमचं हे?
चर्नी रोड.
अच्छा, चर्नी रोडला आहे. ओके, म्हणजे कोणाला हवं असेल त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून अं, म्हणजे बल्क ऑर्डर बसतील, तुम्ही हे करू शकता. ओके,
या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होत आहे. आपल्याला आज ज्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांची उपस्थिती आपल्याला मान्यवर लाभले Bharatiya Janata party सौ अक्षताताई तेंडुलकर.
thank you madam, thank you.
त्याचबरोबर पुढील सन्मान या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
अशा हे नॅचरल हे आहे तुमच्याकडे?
पूर्ण नॅचरल ऑर्गॅनिक सोप्स आहे माझे. माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ठाण्याला.
पुष्पगुच्छ आणि
ओके, ठाण्याला आहे.
येस.
सरांनी
आणि हे तुमचे प्रोडक्ट सगळे ना?
हे हा हे माझं पोटॅटो सोप आहे.
श्रीफळ या ठिकाणी आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करत आहोत.
हा मोस्टली मी मेल पर्सनला आणि मोस्टली
पोटॅटो सोप पहिल्यांदा.
पुढील सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
<laughs>
आणि त्याच्यात ओरिजिनल मी पोटॅटो यूज केला आणि हा मोस्टली अंडर आर्म्सला वगैरे विदिन तुम्हाला थ्री डेजमध्ये तुम्हाला रिझल्ट यायला चालू होतो,
अर्थातच सौ प्रतीक्षा सावे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करतील. अर्थातच
अच्छा,
त्याची गॅरंटी माझी.
योगिताताई देसाई यांच्या हस्ते आपण संपन्न करणार
ओके ओके, म्हणजे एवढं तुम्ही
आणि
आहोत.
गॅरंटीमध्ये देते. हो,
guarantee me on the spot सांगते की
या ठिकाणी आपल्याला
very nice, very nice,
आज घ्या, उद्या वापरा आणि परवा तुम्ही घ्यायला याल तेवढी गॅरंटी माझी.
उपस्थिती लाभली आहे सौ प्रतीक्षा सावे मॅडम यांनी, त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी योगिताताई Desai यांच्या हस्ते
very nice, very nice.
Plus माझ्याकडे शॅम्पू बार्स वगैरे आहे.
संपन्न होत आहे.
ओ हो हो हो, हे काय, कसले आहे ते?
हनी ॲलोवेरा सोप आहे.
खूप मनापासून आपण सर्वांचे आभार.
हनी aloe vera,
ही नीम तुलसी आहे जी फंगल इन्फेक्शन वगैरे
पुढील सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत श्रीयुत
बरोबर.
फायटर लहान मुलांना किंवा समरमध्ये जसं तुम्हाला स्वेटिंग वगैरे
रवी रांगणेकर सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. विनायक आंतरलेकर
बरोबर.
होतं किंवा अ, पावसाळ्यामध्ये आपण जातो तर खूप
साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
बरोबर.
या ठिकाणी उपस्थित असणारे आपले मान्यवर अर्थात श्रीयुत रवी रंगणेकर
जर्म्स वगैरे असतात, तर त्याच्यावर तो फायटर सोप म्हणून यूज होतो. पण जेव्हा
खरंच छान आहे.
साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी
माझं प्रोडक्ट्स यूज करतात
हा,
विनायक आंतरलेकर साहेब यांच्या हस्ते संपन्न होईल.
तेव्हा तुम्हाला बाहेरचे सगळे प्रोडक्ट्स बंद करायचे.
बरोबर. त्याचा म्हणजे इफेक्ट कळेल नाही त्यांना, इफेक्ट
यापुढील सत्कार
इफेक्ट नाहीये आणि
कळणार नाही.
विनंती आपण दर्शवलेली आहे श्री
माझ्या ह्याच्यात प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत.
अच्छा,
नितीन बेर्डेकर साहेब
त्यांच्या
नॅचरल प्रोडक्ट्स आहेत.
यांचा यथोचित सन्मान या
ह्याच्यामध्ये पूर्ण
Right
ठिकाणी संपन्न होईल.
प्रिझर्वेटिव्ह असतात, म्हणून
विनायक
right right right
त्यांचे पाच पाच वर्ष चालतात.
आंतरलेकर आपणा हस्ते.
right.
माझं असं नाही, माझं होलसेलमध्ये जातं म्हणून मला मंथली मला बनवावंच लागतं, असं आहे.
Okay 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 okay.
Plus माझ्याकडे चहा मसाला आहे. हा आमच्या
कोकणचे उत्सव आणि या लोकमंच
वा,
ठाण्यामध्ये पण खूप जणांच्या हॉटेल्समध्ये जातो होलसेलमध्ये.
उत्सवामध्ये आपण जे काही सर्वजण या ठिकाणी आलेला त्याबद्दल
अरे व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
प्लस माझ्याकडे फेस पॅक वगैरे आहे.
आपण सर्वांचे या ठिकाणी आभार. या ठिकाणी
हो हो
हा बाथ पावडर आहे, ही मी पूर्ण यूज करायला लावते कस्टमरला.
नितीन बेर्डेकर साहेबांचा यथोचित सन्मान संपन्न होतोय. आणि पुढील सन्मान आपल्या ठिकाणी एक राहिलेला आहे, तो
हां,
ही हंड्रेड ग्रॅम आहे, वन फिफ्टीला आहे.
अर्थातच या ठिकाणी उपस्थित आहेत
ओके.
खूप बजेट फ्रेंडली आहे.
श्रीयुत आशिष जानी साहेब यांचा देखील यथोचित सन्मान या ठिकाणी आपण
माझ्याकडे पंधरा रुपयापासून हनी ॲलोवेराचे सोप्स वगैरे चालू
अरे वा.
पुढील सन्मान त्या
आहेत.
<laughs>
पंधरा रुपयापासून माझ्याकडे
ठिकाणी संपन्न करणार आहोत.
आणि
सोप्स चालू
उपस्थित आहेत
छोटे छोटे ठेवलेले
आहेत.
आशिष जानी
सोप्स.
हो,
ओके,
यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होईल.
आणि ह्याचा रिझल्ट पण मी तुम्हाला असं देते की मी गॅरंटेड सांगते की
पुन्हा एकदा विनायक आंतरलेकर साहेब यांच्या हस्ते
गॅरंटेड रिझल्ट.
तुम्ही परमनंट कस्टमर माझेच होणार असं.
सर्व
अरे व्हेरी नाईस, व्हेरी
आशिष जानी
प्लस माझ्याकडे फूड
म्हणजे कॉन्फिडेंटली,
साहेब यांचा या ठिकाणी यथोचित
क्रीम पण आहे.
एकदम फुल कॉन्फिडेंटली.
सन्मान संपन्न केलेला आहे.
Very nice.
Plus माझ्याकडे फूड क्रीम पण आहे.
या सर्व आलेल्या आमच्या
ही
अच्छा,
मान्यवरांच्या या ठिकाणी मनापासून मी सगळ्यांचं
विदिन वन वीकमध्ये तुम्हाला तुमचं जे पायांच्या भेगा वगैरे आहे
बरोबर.
आभार मानतो आणि विनंती करतो या ठिकाणी आपण उपस्थित आहात, आपले चार शब्द आम्हाला नक्कीच.
ते हील करतं. प्लस ह्याच्यामध्ये मस्टर्ड ऑइल वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे नरिशिंग वाले ऑइल हा यूज केलेले आहेत.
नरिश नरिश राहते स्किन. राईट राईट राईट. वा.
प्लस माझ्याकडे बेबी सोप आहे, ॲस्ट्रो सोप पण आहे एनर्जाईज केलेवाले.
हो. आणि हे तुम्ही केलेले की फॅशन jewellery?
हे ज्वेलरीज वगैरे हे राजस्थानचे आहेत, कडे
नमस्कार.
अच्छा अच्छा अच्छा,
आज या
वगैरे ठेवलेले असं.
तुम्ही घेऊन येता, तुम्ही घेऊन येता.
ठिकाणी
हो, आम्ही
मग आता हे कोणाला एरवी पाहिजे असेल तर तो नंबर, कॉन्टॅक्ट नंबर किंवा कार्ड
या
माझा contact number double nine six seven zero three double five three one आहे.
तुमचा?
हा जो
ओके,
मी ठाण्यातच राहते आणि प्लस कोणाला हवं असेल तर मी वन के जी वगैरे पण मी देते.
काय कोकणचा मेवा घेऊन सन्माननीय देसाई साहेब आपण आलात,
या नंबरवरून अ, कोणी व्हॉट्सअप हे केलं किंवा कॉल केलं?
हो, व्हॉट्सअप करू शकता, कॉल पण करू शकता.
लोकमंचमध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे.
ओके, परत एकदा रिपीट कराल प्लीज?
Double nine six seven zero three double five three one.
The Swamini art creation आणि the
okay, आपलं नाव?
माझं नाव नम्रता जाजू आणि माझं ब्रँडचं नाव आहे ट्रीट्स फॉर स्वीटहार्ट.
देसी फ्ली आयोजित लोकमंच उत्सव
ओके,
इवन ते माझं
आणि या उत्सवाच्या निमित्तानं आपण
अच्छा, इथे या.
इंस्टाग्रामला पण आहे.
राईट,
हा माझा इन्स्टा I D आहे.
कोकणातील लोकांना
ओके, चालेल.
त्यांनी जे तयार केलेले पदार्थ आहेत
Very nice, very nice,
even
आणि जे
very nice.
माझ्याकडे जो शॅम्पू बार आहे तो फर्स्ट यूजमध्ये तुम्हाला हेअर्स आहे ना स्मूथ येतात.
प्रोडक्ट्स आहेत त्यांना आज आपण ह्या दादर भागामध्ये ही संधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी आपलं
इवन माझी केस आता जळालेली तर सगळे
अच्छा, हो.
मनापासून आभार व्यक्त करतो.
म्हणतात की बर्न केस कट करायची तर ग्रोथ होते, पण मी बर्न केस मी कट नाही केली, मी शॅम्पू बारच
हम्म.
ज्यावेळी आपण आपल्या
ते नॅचरली
वापरला, माझी झाली ग्रोथ
कार्यालयात गेलात
परत आले. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
नॅचरली येते असं
खरंच छान.
आणि माझे मित्र
आहे.
म्हणजे एवढं कॉन्फिडंट आहे तुमच्या ह्याच्यात
आपले नितीन बेर्डेकर या ठिकाणी
मी
प्रोडक्ट्समध्ये.
बसले, त्यांनी
कॉन्फिडंट देते कारण
Touchwood,
माझ्याशी त्यांचा परिचय करून दिला.
माझ्या प्रोडक्टचा तसा रिझल्ट आहे आणि मी ॲक्च्युली प्रोफेशनली बेकरी शेफ आहे आणि
आपण तेंडुलकर
touchwood, very nice,
ते पण ऑर्गॅनिक मधूनच आहे मी पण.
मॅडमला भेटायला आलेला आहे, पण अक्षताताई
तर
very nice,
त्यावेळी उपलब्ध
मला ते माहिती आहे
very
नव्हत्या, कारण त्यांच्या मागे अनेक व्याप आहेत.
की किती वेळा आपण प्रिझर्व करू शकतो विदाऊट प्रिझर्वेटिव्ह,
आपण त्यांचे अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून
preserve preservative.
जास्त वेळ किती आपण टिकू शकतो.
व्हिडिओ बघत असतो.
आणि तेच ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स जर आपण इंटरनली
त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा विडा
Right
खातोय तर एक्सटर्नली का नको यूज
उचललेला आहे आणि त्या कामामध्ये त्या कार्यरत
right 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 right.
करायला, का केमिकलमध्ये जायचं आहे,
असतात. आणि त्यावेळी मी आपल्याला भेटलो आणि
Very nice, very nice.
म्हणून मग मी ते हे केलंय.
भेटल्या भेटल्या पहिल्याच शब्दामध्ये बोलता
मॅन्युफॅक्चरिंग आमचं घरीच असतं.
खरंच छान, खरंच छान.
बोलता असं लक्षात आलं की दोन
आम्ही घरूनच मॅन्युफॅक्चरिंग करतो,
त्या नंबरवर
मालवणी माणसं एकत्र आल्यानंतर
होलसेलर्सनाही पण हे करतो.
मी शेअर करतो आणि खरंच चांगलं असंच ठेवा, मेंटेन, क्वालिटी मेंटेन ठेवा.
आपल्याला कळतं की समोरचा मालवणी आहे.
Thank you, thank you,
आणि आपण
Thank you so much.
thank you. वा, इकडे भेल, पाणीपुरी.
मालवणचा खडखडा लाडू हा फेमस आहे, मुगाड्याची झाडू फेमस आहे, मुगाड्याची वाढवण.
वा, नमस्ते. कालाखट्टा कैसा आहे कालाखट्टा?
कारण लहानपणी आमच्या आयुष्याच्या आजच्या धपाटे पण आम्ही खाल्ले ते
वा,
काला खट्टा है और ये
मस्त.
अजून त्याच्यामुळे जरा बरं वाटतं.
जुहू बीच कालकट्टा.
मालवणी माणसाने केलेला उपक्रम आणि त्याच्यामध्ये अनेक मालवणी माणसं एकत्र येतात.
वा
आता इथे काय काय मालवणी खाद्यपदार्थ आहेत मला माहित नाही, पण आम्ही फिरणार आहोत, नक्की बघणार आहोत, त्याचाही आस्वाद घेऊ.
वा, नमस्कार साहेब, नमस्कार. हो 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 हो. हे आपले काय काय आहेत तयारमध्ये?
आपल्याकडे आपल्याला विनंती आहे
कलेजी.
की जर का वेळ मिळाला, इथे दोन दिवस अजून शिल्लक आहेत,
अरे वा. हा हा, मटण,
आपल्या राज्याचे
कोलंबी, वा, खेकडा,
सांस्कृतिक कार्यमंत्री व माहिती तंत्रज्ञान मंत्री सन्माननीय आशिष शेलार साहेब यांचं गाव गुरामवाडी, तालुका मालवण, ते जर आपल्या निमित्ताने ह्या कार्यक्रमाला भेट देत असतील तर फार चांगली गोष्ट.
बांगडा, पापलेट, सुरमई, मोठा तुकडा एकदम, मांदेली, बोंबील. वा. आणि कसं प्लेट असं इकडे?
वेगवेगळे रेट आहेत थाळी.
आता उद्या दशावतार आहे,
अच्छा, म्हणजे कुठचे तुम्ही घ्याल तसं.
थाळी सिस्टीम पण आहे आणि
वेळ असला तर आम्ही पण बघायला येऊ
थाळी सिस्टीम कशी देता तुम्ही?
आणि याचा प्रचार प्रसार पण
थाळी सिस्टीम म्हणजे फिश थाळी आहे,
हा,
आम्ही नक्की करू.
अडीचशे पासून तुम्हाला साडेचारशे पर्यंत आहे.
जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता
अच्छा, अडीचशे साडेचारशे पर्यंत मिळेल. ओके, खरंच छान.
मी आपल्या ह्या सगळ्या प्रकल्पाला,
अ, बघतानाच छान वाटतं. <laughs>
कोंबडी वडे पण आहे.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी माहीम विधानसभा माहीमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस पण आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
वा.
धन्यवाद, आपण आपल्या आम्हाला या ठिकाणी बोलवलात आणि सन्मान दिला त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे.
स्पेशल सरवडे यांचे सावजी. सावजी, अच्छा अच्छा, तुम्ही तयार करताय सुद्धा, सुरू सुरू आहे. वा.
खूपच सुंदर आपलं सर्वांचं या ठिकाणी मत व्यक्त केलं आणि पुढील अर्थातच दोन शब्द आपल्याला ऐकायचे आहेत आपल्या आजच्या मान्यवर अध्यक्ष अर्थात मनापासून या ठिकाणी विनंती करतो तो आपल्या खांडेकर आपण एक या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करा.
हे जवळा पाव आहे ना? खिमा पाव, खिमा पाव. अरे वा. आणि हे सुरू आहे आता सध्या, का चालू आहे. <laughs> Thank you. आणि ह्या तुमचे नंबर आहेत ना तुमचे? या इकडे.
सर्वप्रथम मी अ, देसाई दादांना खूप खूप अभिनंदन करते, का म्हणजे खूप छान सेटअप आहे इथे आणि दरवर्षी आम्ही दिवाळी बाजार म्हणून अ, इथे कार्यक्रम आपण असत, म्हणजे महिला, खास करून महिलांसाठी, जे महिला उद्योजिका आहे त्यांच्यासाठी आपण इथे दिवाळी बाजारला स्टॉल लावून देतो.
हा, आईस्क्रीम चिलिंग पॉइंट.
ऑलमोस्ट त्याच्यामध्ये साठ स्टॉल असतात आणि स्वामिनी आर्ट क्रिएशन ह्यांच्या मला वाटतं फर्स्ट टाइम इथे कार्यक्रम आपला हे जो एक्झिबिशन लागलंय आणि वाटत नाही फर्स्ट टाइम करतायत, एवढं म्हणजे सिस्टमॅटिकली सगळे व्यवस्था आहे इथे, बरं वाटलं.
नमस्कार. आंबे.
आणि मला नक्की गॅरंटी आहे दोन दिवस खूप छान बिझनेस होईल. सगळे स्टॉल ओनर्सना सांगेल, त्यामध्ये वेकेशन पण आहे.
नमस्कार. तुमचं मेसेज मिळाला मला.
सगळ्यांनी आपला फेसबुक, ट्विटर आणि व्हॉट्सअप स्टेटसवर आपण आज काय स्टॉल लावले ते टाका सगळ्यांनी.
कसं आहे, कसे डझन आहेत?
म्हणजे सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग एक प्लॅटफॉर्म आहे पब्लिसिटीसाठी.
अरे वा. हे रत्न रत्नागिरी, रत्नागिरी देवगडचे आहेत.
जेवढं तुम्ही पब्लिसिटी करणार तेवढा फुटफॉल वाढेल आणि तुमच्या ओळखीचे येतील ते दुसऱ्यांच्या स्टॉलमधून पण विकत घेतील.
देवगड हापूस आहे. अरे वा, मस्त आहे. हे साईज साईज मोठी आहे थोडी.
त्याच्यामध्ये एकमेकाला आपण अ, सहयोग करून तसा आपला मदत होईल आणि त्याच्यामुळे बिझनेस पण वाढेल.
अच्छा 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 अच्छा. केसर पायरी सगळे ओके. आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना?
आणि मी दादांना एवढंच सांगेल की नेक्स्ट टाइम आपण एकत्र मिळून, म्हणजे हे टाइम मी थोडं बिझी होते, मी मनापासून तुम्हाला सॉरी सांगते, मला पाहिजे तसं तुम्हाला मदत करता नाही आलं, पण नेक्स्ट इयर आपण आधी.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
उद्घाटन सोहळा संपन्न झाला, पण एक आपण या ठिकाणी नक्कीच फेरी मारायची. अर्थातच म्हणजे ही सांगायची गोष्टच नाहीये.
सर्वजण या ठिकाणी खरंच आपण आनंद. हा उद्घाटन सोहळा जरी संपन्न झाला तरी सुद्धा आपला पुढील जो कार्यक्रम आहे, सुंदर अशा जो आपला सुंदर असा ऑर्केस्ट्रा, जो कराओके सिंगिंगचा ऑर्केस्ट्रा आहे, तो चंद्रकांत काळे सुरुवात केली. आता हिंदी गाणी आपल्या भेटीसाठी येत आहेत, त्यामुळे सगळ्यांनी त्याचा आनंद जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून घ्यावा ही विनंती.
Hello, hello, mic check. Hello, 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 mic check.
आपल्याला आजची शुभ उपस्थिती लाभलेली आहे.
Konkani Indian आणि समर्थ कोकण, समर्थ कोकण, अमित सुरेश सावंत.
अर्थातच प्रखर साथ हिंदुत्वाची नेते अर्थात सौ अक्षताताई.
<laughs>